पाथर्डी तालुक्यातील धारवाडी परिसरात गुरुवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसात आठ घरांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. या सोसाट्याच्या वादळात तीन घरे भुईसपाट झाली, तर इतर घरांचे मोठ्या प्रमाणावर पडझड झाली. तसेच या घटनेत एक वर्षाची मुलगी गंभीर जखमी झाली.
पाथर्डी तालुक्यातील धारवाडी येथील शेतकऱ्यांना दुष्काळात तेरावा महिना असं म्हणण्याची वेळ आली आहे. आधीच साधं प्यायलाही पाणी नाहीये, अशातच पाऊस येणार आणि दुष्काळ हटणार, शेतीवाडीच्या कामांना वेग येणार या आशा मनात पल्लवित झालेल्या. मात्र अशात गुरुवारी पाऊस तर आला, पण दुष्ट वादळ घेऊन. गेल्या तीस वर्षात एवढं वादळ कधीही आलेलं आम्ही पाहिले नाही असं इथले लोक सांगतात. या वादळानं कुणाचाही जीव घेतला नाही, मात्र कर्ज काढून उभी केलेली घरं मात्र जमीनदोस्त झाली आहेत. शेख परिवाराचा संसार तर उघड्यावर आलाय. दोन महिन्यांपूर्वी एक एकर जमीन विकून घर बांधलेलं. तीन जण भाऊ आपल्या परिवारासह या कुटुंबात राहत होते. वादळामुळे त्यांच्या घराचे पत्रे पाचशे मीटर दूर जाऊन पडलेत आणि बाबूराव सोनावणे यांचं घर तर जमीनदोस्त झालंय. एक वर्षाची चिमुरडी ढिगाऱ्याखाली पडली. आता तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धारवाडी आणि परिसरात गुरुवारी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. जवळजवळ बारा घरांचे पत्रे उडून गेलेत. तीन घरं जमीनदोस्त झाली आहेत. काही घरांच्या भिंतींना तडे गेले आहेत. यात लाखो रुपयांचं नुकसान झालंय. बाबूराव सोनावणे यांच्या घराचं प्रचंड नुकसान झालंय. आता तुम्हीच बघा हे घर. इथे काल माणसं राहत होती यावर आपला विश्वास बसणार नाही, पण याच घरात अख्खं सोनावणे कुटुंब राहत होतं. आता हे घर जमीनदोस्त झालंय. त्यांचं संसार उपयोगी साहित्य त्याखाली दबून त्याचंही नुकसान झालंय. सर्वसामान्य परिस्थितीत दुष्काळाशी दोन हात करत आता कुठेतरी पावसाची चाहूल लागायला लागल्यानं सर्वांना दिलासा मिळत होता. मात्र या वादळानं दुष्काळात तेरावा महिना म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. त्यांचे अश्रू पुसण्यासाठी शासकीय मदत मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांची सून आणि एक वर्षाची नात विटाखाली दबल्यामुळं गंभीर जखमी झाल्यात. पाथर्डी तालुका हा दुष्काळी तालुका. या वर्षी पिण्याच्या पाण्याचा प्रचंड दुष्काळ या तालुक्यात आहे. दुष्काळाचा सामना करत असतानाच या वादळी वाऱ्यानं तालुक्यात थैमान घातलंय. जमादार शेख यांच्या घराचे पत्रे एक किलोमीटर दूर जाऊन उडून पडले. सर्व कुटुंब घरात झोपलेलं होतं. सुदैवानं जीवितहानी मात्र झाली नाही. मात्र यामुळं शेख परिवार रस्त्यावर आलाय. त्यांच्या घराचे पत्रे उडून गेल्यानं घराच्या भिंती खचल्या आहेत, पडल्या आहेत. प्रकाश घुगे, बाबुराव सोनावणे, जमादार शेख यांच्यासह गावातील आठ घरांचं नुकसान झालंय. बाबुराव सोनावणे यांच्या हकीकत सांगताना भावना अनावर झाल्यात.
आमचं जवळजवळ दोन लाख दोन अडीच लाखाचं नुकसान झालं.
काय काय झालं?
आता काय याचं क- घर को कोसळलं, त्याच्यातलं सामान वाऱ्यानं गेलं, काही कागदपत्र गेले, काही ड- मा पैसे अडके सुद्धा गेले, म्हणजे त्याच्यातला काही तपासच नाही.
तत्पूर्वी महसूल विभागाच्या वतीनं मंडलाधिकारी सावंत यांनी पाहणी केली. धारवाडी गावचे सरपंच भीमराज सोनावणे त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत गीते यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
किती झालं ते घर बांधून?
पाच महिने झाले.
आणि किती वाजता आलं होतं काल वादळ?
पाच वाजता.
काल पण कशा प्रकारचं वादळ होतं काय?
हा, काल पाच वाजता. लय असे वारं होतं का ते भिंगत होतं वारं, फुलपीठचं वारं होतं.
आवाज. हम्म. हां, काय झालं त्या वाऱ्यामुळं?
वाऱ्यामुळे हे पत्रे सारे उडाले. आधी मागून तिकडून उचकलं, मग तिकडून इकडे पत्रे पुढचे मागं गेले आणि मागचे पत्रे घरा खोलीचे तिकडे गेले समोर.
हम्म. हम्म.
पा पाच सहा पोरं, बा आठ पोरं होते इथं. तर मग आम्ही ती
आता बस का
वादळ आलं, वादळ तर तिकडून पत्रे उचकले, समोरचे पत्रे मागं गेले आणि मागची पडी खोली समोर गेली. आणि आमची हा लांब गेले ते.
पत्रे उडून गेले का लांब?
काही आपले डांबर दुकानापाशी होते डांबरीच्या, तिकडून आम्ही आणले.
हम्म, हम्म.
आमची आठ आठ पोरं होते लहान मुलं, ते आम्ही मग बाहेर ओढले.
आणि काय नुकसान काय काय झालं तुमचं?
आमची मग गाडीची नुकसान झाली, मग भांडेकुंडीची नुकसान झाली, बाजही झाली, मोटरसायकल.
हम्म, हम्म. आता राहण्याची काय व्यवस्था आहे का तुमच्या?
का आमची इथं राहण्याची व्यवस्था काहीच नाही हो. आम्ही अशीच राहतो मळ्यात.
हम्म, हम्म.
सरकारने द्यायला पाहिजे आम्हाला,
काय अपेक्षा आहे?
म्हणजे यात ही हे करायची द्यावं म्हणून अशी आमची इच्छा आहे.
हम्म. आता आप-
हम कल इधर न, खेत में ये कर रहे थे. बाहर आने के बाद देखा तो बहुत हवा आने लगी. अंदर गए, बच्चे भी बहुत चिल्लाने लगे. बाहर आए तो पूरा घर पूरा ऐसे इधर से उधर इधर से उधर भागने लगा.
हम्म, हम्म.
फिर पूरे पतरे वो सारे ऊपर जाने लगे. बाहर आए बच्चे लेकर, हम कैसे तो बाहर निकल के भाग गए. भाग गए, देखते तो सब इधर से उधर, बच्चे को बहुत लगने के इसमें हम इधर जंगल में भाग गए और फिर अपनी जान को ऐसे भगा लिए, दूसरा कुछ नहीं.
हम्म, हम्म. अभी क्या है, मतलब अभी क्या हाल है?
अभी क्या हाल है, खाने पीने के लिए तो इधर कुछ नहीं है. जब वो इधर जंगल में पका रहे हैं, खा रहे हैं, चूल्हे की ना सोए ना काय की काय की सोय नहीं है.
जमादार शेख यांच्या कुटुंबियांना जगन्नाथ गीते पाटील प्रतिष्ठान लोहसर यांच्या वतीनं अकरा पत्र्यांची मदत लोहसर गावचे सरपंच अनिल गीते पाटील यांनी करण्याचं आश्वासन दिलंय. अनिल गीते यांच्यासारख्या माणसांनी पुढे येऊन इथल्या शेतकऱ्यांना मदत करायला हवी. शासन, प्रशासन, राजकीय व्यक्तींनी सुद्धा मदतीकरिता पुढे येण्याचं आवाहन सरपंच भीमराज सोनावणे यांनी केलंय.
तुमच्या गावामध्ये एवढं वादळ आलं, एवढं नुकसान झालं घरांचं, सरपंच या नात्याने तुम्ही काय शासनाला किंवा प्रशासनाला काय कळवलं होतं का, सांगितलंय का, काय झालंय नेमकं आता?
आम्ही रात्रीच प्रशासनाला सगळ्यांना फोन केले. प्रशासनाचे महसूल अधिकारी काही येऊन गेले, तलाठी सर्कल हे येऊन गेले.
स्पॉटची स्पॉटचा पंचनामा करून त्यांनी निघून गेले.
हं,
आणि त्या याच्यात शासनाने शेतकऱ्यांना आजच दुष्काळाच्या झळा सोसता सोसता नाकीनळ आलेले तस लोकांची, प्रशासनाने याची अत्यंत म्हणजे यांनी दखल घ्यावी आणि त्यांना तात्काळ घरं उभारून देण्याचे प्रयत्न करावेत, अशी मी ग्रामपंचायतच्या वतीने आणि माझ्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
हं. एक ग्रामस्थ म्हणून आता सध्या तुमच्या गावात काय प- परिस्थिती आहे आणि हे लोकांचे आता संसार उघड्यावर आले, काय सांगा?
मी धारवाडी गावचा ग्रामस्थ या नात्याने एवढंच सांगू इच्छितो, दुष्काळाच्या झळा सहन करत असताना काल जी नैसर्गिक आपत्ती म्हणून या चक्रीवादळाने हंगामा घातला आहे आणि तमाम पंचवीस ते तीस कुटुंबाचं पूर्ण उद्ध्वस्त करून झालं आहे. कुटुंब पूर्ण रस्त्यावरती आलेत, त्यांची राहण्याची कुठल्या प्रकारची सोय इथं झालेली नाही आहे आणि शासनानं याकडे त्वरित लक्ष देऊन त्या कुटुंबियांना किमान तात्पुरती राहण्याची व्यवस्था करून द्यावी आणि त्यांचे झालेले नुकसान भरपाईचा खर्चाचा विचार करावा, अशी मी तालुक्याचे आमदार, आमच्या विभागाचे, आमच्या नगर दक्षिणचे खासदार यांना विनंती करतो आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून लवकरात लवकर त्यांना मदत निधी मिळो ही मी पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने अपेक्षा बाळगतो.
प्रतिनिधी उद्धव काळापहाडसह Juned Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, Pathardi, Ahmednagar.